Audio Jungle. Audio Jungle.
नीट परीक्षा रद्द करो, रद्द करो, रद्द करो. नीट परीक्षा रद्द करो, रद्द करो, रद्द करो. नीट परीक्षा रद्द करो, रद्द करो, रद्द करो.
अ, काय आज कशाबद्दल आंदोलन आहे?
अ, जे नीट नीट जी परीक्षा आपली मेडिकल आणि डेंटल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्याकरता या ठिकाणी होत असते, त्यामध्ये या ठिकाणी निकालामध्ये अ, खूप घोटाळा झाल्यासारखा या ठिकाणी आढळून आल्यास आहे. सदुसष्ट विद्यार्थ्यांना या ठिकाणी सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क भेटलेले आहे. तेच नाही तर इथं या ठिकाणी पंधराशे मुलांना या ठिकाणी ग्रेस मार्क देण्यात आले. त्याचा फॉर्म्युला कोणता वापरला आहे, काय वापरला आहे, त्याची काही एन टी एनं या ठिकाणी जाहीर नाही केलं आहे. जे मार्क अपेक्षित नसलेले मार्क जे अठरा सतराशे अठरा किंवा सतराशे एकोणीस अशा मार्क मुलांना पडलेले आहेत. कारण नीटचं परीक्षेचं आपण जर बघितलं तर चार मार्क त्याला एका क्वेश्चनला भेटतात आणि एक निगेटिव्ह मार्किंग आहे. या ठिकाणी सातशे सोळा एखाद्याला पडू शकतात किंवा मायनस वन झालं तर ते चार मार्क सोडून सातशे पंधरा एक पडू शकतात. पण या ठिकाणी आपण बघतो की सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस असे मार्क पडताना बघ- बघत आहे. या ठिकाणी याच्यामुळे नाही का मुलांचं या ठिकाणी खूप नुकसान हो- होणार आहे. ज्यांनी खरोखर या ठिकाणी नीटच्या एक्झामसाठी तयारी केलेली आहे त्यांचं या ठिकाणी अ, अ, नुकसान होत आहे आणि त्यांच्यासाठी हे खूप अन्यायकारक ठरत आहे.